तुला फक्त धमक्या आलेत. मी 3 वेळा मरेपर्यंत मार खाल्ला आहे आणि मी जगलेलो आहे. कर्नाटकात नग्नपूजा बंद करायला गेलो, मार खाल्ला. कर्नाटकात देवदासी प्रथा बंद करायला गेलो, मार खाल्ला. आणि कुंभमेळ्यात 92ला आता पुन्हा कुंभमेळा येणार आहे, 10 लाख साधू विरुद्ध मी, तिथे मार खाल्लेला आहे. ह्या ज्या धमक्या येतात ना, पूर्वी काय होतं की ही जी भांडवलशाही होती ती माध्यमांना धमक्या द्यायची, दबाव आणायची, आम्ही सांगतो तसं छापा नाहीतर जाहिराती देणार नाही, मग ते आपण छापायचो. ती पण शानी झाली. आता धमक्या देऊन काही उपयोग नाही, कारण हे ऐकत नाही, त्याची बातमी करतात, सोशल मीडियावर टाकतात. म्हणून त्याने एक शहाणपणाचा विचार काढला, ह्यांना धमक्या द्यायचा नाही तर ह्यांचं जगच विकत घ्यायचं.
हा.
त्यामुळे आता धमक्या कमी येतात, कारण त्यांनी विकतच घेतलं ना आपल्याला. एका रात्रीत अंबानी 20-20 चॅनल विकत घेतो, आता त्याला धमकी द्यायची गरज आहे का? आता उलट आपण त्याला धमकी द्यायला पाहिजे. अदानी विकत घेतो, तुमच्या हातात आहे काय भाऊ?